You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राम शिंदे आणि सुजय विखे यांच्या उपस्थितीत तालुका प्रचार नियोजन बैठक संपन्न, वाद मिटला. आमचा वाद कौटुंबिक, आमच्यातील भाऊबंदकी मिटली आहे, सुजय विखे. जामखेड तालुका भाजप पदाधिकाऱ्यांची प्रचार नियोजन बैठक खासदार सुजय विखे आणि आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न. तर राम शिंदे आणि सुजय विखे यांच्या उपस्थितीत तालुका प्रचार नियोजन बैठक संपन्न. जामखेड तालुका भाजप पदाधिकाऱ्यांची प्रचार नियोजन बैठक खासदार सुजय विखे आणि आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीत आज मंगळवारी पार पडली. लोकसभा निवडणुकीला राम शिंदे हे इच्छुक होते. त्यानंतर त्यांचा वाद हा देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात गेला होता. तर आज जामखेड तालुक्यातील पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाने तेरा मार्च रोजी सुजय विखे यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर आता कसलेही मतभेद उरलेले नाहीत. केंद्रीय नेतृत्वाने अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे. त्यामुळे सुजय विखे यांना विजयी करणे हे सर्वांचेच लक्ष आहे. नगर दक्षिणेतील सहाही विधानसभा मतदारसंघात आपण विखे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या संदर्भात माजी आमदार राम शिंदे आणि खासदार सुजय विखे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
कसरत कसरत करावी लागत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये एकदा आमचे नेते माननीय फडणवीस साहेब असतील किंबहुना सगळ्यांचा उद्देश एकच आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण एक आहेत आणि सगळेजण एकत्रितपणे त्यांच्यासाठीच पळणार, ही भूमिका भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून यामध्ये फार काय कष्ट करावे लागतात असंही नाही, पण एक खासदार या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे की जर संघटनेमध्ये कुठल्याही प्रकारे समज गैरसमज निर्माण झाले असतील तर ते दूर केले गेले पाहिजेत आणि ते आता दूर झाले. त्यामध्ये शिवसेनेचाही मेळावा झाला आहे, तेही सगळे एकत्रित होते, तिथेही काही थोडेफार प्रमाणात काही कार्यकर्ते असतील ज्यांचं आपण मनामध्ये असलेल्या शंका दूर केल्या. राष्ट्रवादीचं आज अहमद अहिल्यानगर शहराचा मेळावा आहे संध्याकाळी आज, आणि चार तारखेला जिल्ह्याचा मेळावा आहे. त्यामध्ये खरं पक्षाच्या रचनेमध्ये किती लोक नवीन समाविष्ट झालेत, किती नवीन पदाधिकारी आलेत, या सगळ्या गोष्टीचा खुलासा शेवटी जो व्यक्ती स्टेजवर येईल तेव्हा त्याची भूमिका तो स्पष्ट होईल आणि मग ती जनतेपुढं आल्यावर त्याच्या पुढं खरं तर कळेल की महायुती म्हणून हे तिन्ही पक्षाचे खरं प्रामुख्याने नेते जिल्ह्यातले कोण आहेत. हे आता शिवसेनेचं झालं, भाजपचं झालं आणि म्हणून आता राष्ट्रवादी राहिलं, ते मला वाटतं चार तारखेपर्यंत स्पष्ट होऊन जाईल. आणि असं वाटतंय की मागच्या काही कालावधीमध्ये जिथं जिथं विसंगती दिसत आहे किंबहुना जिथं जिथं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून, त्या शंका फार मोठ्या नव्हत्या, फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात, ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे. आणि आज जामखेड तालुक्यातला समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असतील आणि शिंदे सरांची झाली होती, त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे. काय नाही, जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली.
मी आणि जिल्हाध्यक्ष त्यांची पत्रकार परिषद.
त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली.
मी आणि हो जिल्हाध्यक्ष.
उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत या मधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि ahmednagar अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मताधिक्य अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली.
आढावा घेतला सगळा.
तुम्ही तुम्ही इच्छुक होतात उमेदवारीसाठी, आता एकंदरीत सगळे जे मतभेद होते ते मिटलेत का आणि तुम्ही तुम्ही कामाला देखील लागलेले आहे?
अहिल्यानगर सदोतीस या मतदारसंघाचे अधिकृत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तेरा मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण सहा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहेत आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली काही व्यूहरचना देखील सांगितल्या, काही गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं माननीय खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्या समाधान होईल अशी उत्तरं देखील दिली. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही जवळपास तीन तास बैठक झाली आणि या तीन तासाच्या बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतोवाच सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला. निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा, पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारिणींनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही या या वर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निवडून आणू.